नमस्कार. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही साधे आणि सोपे व्यायाम प्रकार बघणार आहोत जे तुम्ही वयाच्या पन्नाशी नंतर हमखासपणे करू शकाल. जसं जसं तुमचं वय वाढत जातं त्या बरोबरीने तुम्हाला अनेक त्रास जे आहेत ते सुरू होतात. त्यामध्ये तुमची कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी असेल किंवा तुमची गुडघेदुखी असेल, असे अनेक त्रास तुम्हाला व्हायला सुरू होतात. पण तुम्ही जर हे काही साधे आणि सोपे असे काही व्यायाम प्रकार कराल तर जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये छान फ्लेक्झिबिलिटी निर्माण होईल आणि तुम्हाला कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल, असे काही जे दुखणे आहेत ते तुमच्यापासून लांब राहतील. त्याचबरोबर तुम्हाला या वाढत्या वयाने अपचन होणे, ऍसिडिटी होणे याचे प्रमाण जास्तीत जास्त वाढत जातात. तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे ती थोडी थोडी कमकुवत व्हायला सुरुवात होते. मग तुम्ही जर समजा मी सांगितलेले हे सगळे व्यायाम प्रकार रोज कराल, त्याचबरोबर मी आत्ताच नवीन एक छान व्हिडिओ केलाय ज्यामध्ये तुम्ही पचन कसे चांगल्या प्रकारे करू शकाल त्यासाठीचे साधे आणि सोपे उपाय मी त्या व्हिडिओमध्ये दाखवले. तो व्हिडिओ मी वरती दिलाय. चला तर मग आज आपण असे काही साधे आणि सोपे व्यायाम प्रकार करूयात जे करायला अगदी सोपे आहेत, आपण तुमच्या शरीरासाठी अतिशय इफेक्टिव्ह असे काम करतील, ज्याने तुमची कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल आणि गुडघेदुखी असेल जी इतक्यात पळून जाईल. चला तर मग आपण व्यायाम करायला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण एकतर मॅट वरती खाली जमिनीवर बसू शकताय, पण आपलं जर वय वाढलं असेल, आपले मांडीचे मसल जर स्टीफ झाले असतील, आपल्याला जमिनीवरती बसता येत नसेल तर आपण कॉट वरती बसून सुद्धा हे व्यायाम प्रकार करू शकताय. पहिला व्यायाम प्रकार आपण करूयात, त्यामध्ये आपल्याला करायचे आहेत मानेचे व्यायाम. त्यामध्ये श्वास घेत हळुवारपणे मान आपल्याला मागे घेऊन जायची, सोडून देत हळुवारपणे मान आपल्याला पुढे घेऊन यायची. ही कृती आपण पाच वेळेस करणार आहोत. सुरुवात करूया. श्वास घ्या, सोडून द्या. एक घ्या, दोन घ्या, तीन घ्या, चार, हळुवारपणे पाच. ओके, मान सेंटरला घ्यायची, कान जो आहे तो उजव्या शोल्डरला आणि डाव्या शोल्डरला टच करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. त्यानंतर दोन्ही हात घ्यायचे, शोल्डर वरती ठेवायचे आणि हात जे ते आपले खाली न करता एल्बो असे ताट ठेवायचे शोल्डरच्या लाईन मध्ये आणि त्यानंतर उजवीकडे आणि डावीकडे ट्विस्ट करायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Okay, यानंतर दोन्ही हात घ्यायचे, गोल फिरवून घ्यायचे. एक, दोन, शोल्डर रोटेशन आपण करतोय. तीन, चार, पाच. अपोजिट साइड फिरवाल तर एक, दोन, तीन, चार, पाच. यामध्ये बघा तुमच्या खांद्यांना पूर्ण अशी फ्लेक्झिबिलिटी वाढवण्यासाठी त्यांचा व्यायाम या प्रकारामध्ये होतोय. आता पुढचा प्रकार आपल्याला करायचा आहे. दोन्ही हात पुढे घ्यायचे, हातांचं आकुंचन आणि प्रसरण. एक, दोन, तीन, चार, पाच. ओके, यानंतर दोन्ही हात घ्यायचे, खांद्याच्या लाईनीत तसेच ठेवायचे, हातांची नमस्कार स्थिती करायची आणि श्वास घेत पूर्ण हातांना मागे घेऊन जायचं. जितकं जमेल तितकं चेस्टला एक्सपांड करायचं आणि शोल्डर मागे घेऊन जायचे. एक, सोडून देत पुन्हा पुढे यायचं. पुन्हा घ्या श्वास. दोन, तीन, चार, पाच, सहा. ओके, यानंतर दोन्ही हात घ्यायचे, एकमेकांमध्ये इंटरलॉक करून घ्यायचे. श्वास घेत अलगद हात जमिनीवरती ठेवायचे सुरुवातीला. श्वास घेत त्यांना वर घेऊन जायचं, सोडून देत त्यांना खाली घेऊन यायचं. डोक्याच्या वरती न्यायचे आणि पुन्हा खाली आणायचे. सुरुवात करूयात. One, two, three, four, five. Relax करायचं. त्यानंतर हळूवारपणे दोन्ही हात असे पुढे घ्यायचे, त्यांना उजवीकडे घेऊन जायचं, सेंटरला जायचं, डावीकडे जायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हम्म हात खाली घेतले. त्यानंतर उजवा हात घेतला, जमिनीवर टेकवून घेतला. हात जो आहे तो थोडासा पुढे ठेवायचा, जेणेकरून आपण एल्बो मध्ये बेंड करू शकू. मग डावा हात घ्यायचा, उजवीकडे घेऊन जायचा. एक, पुन्हा डावा हात जागेवर ठेवायचा, उजवा हात डावीकडे. दोन, तीन, चार, श्वासाबरोबर पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स करायचं, सेंटरला यायचंय. यानंतर पुढील व्यायाम प्रकार करायचे. पुढील व्यायाम प्रकारांसाठी दोन्ही पाय जे आहेत आपल्याला पुढे घ्यायचे. दोन्ही पाय पुढे घेतल्यानंतर पायाच्या बोटांचं आकुंचन आणि प्रसरण करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. आता पाय पुढे आणि शरीराच्या दिशेने खेचायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता उजवीकडे डावीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पायांना गोल फिरवायचं. एक, दोन, तीन, चार, पाच. यामध्ये बघा आपल्या पायांची शक्ती जी आहे ती पूर्ण वाढते, कारण आपल्या पायांची मुवमेंट आपण हळूहळू करून घेतोय. आता अपोजिट साईडने पायांना फिरवा. एक, दोन, तीन, चार आणि पाच. यानंतर काय करायचं, आपण दोन्ही गुडघे जे आहेत त्यांना वरती उचलायचं आणि हळूवारपणे जमिनीवर टेकवायचं. हा, पाय वरती घ्या. एक, दोन, गुडघ्यांना वरती पुश करायचं. तीन, चार, पाच आणि सहा. ओके, यामध्ये काय होतंय ना, आपल्या मांडीचे जे मसल्स आहे, पायाचे काफ मसल्स सगळे ऍक्टिव्हेट होत आहे. हे जर तुम्ही रोज कराल तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरामध्ये जे तुमचे गुडघेदुखी असेल, पायदुखी असेल, ती हळूहळू कमी व्हायला मदत होते. त्यानंतर डावा हात जो आहे तो मागे जमिनीवर टेकवून घ्यायचा आणि उजव्या बाजूने आहे ते आपण इकडे जायचं, म्हणजे ट्विस्टिंग. वन, पुन्हा सेंटरला यायचं, श्वास घ्यायचा, सोडून देत अपोजिट साइड. टू, थ्री, दोन्ही हात जमिनीवर टेकवता आले तर दोन्ही टेकवायचे. फोर, पुन्हा five, six, seven, eight, nine and ten. Relax केलं. या पोझिशन मध्ये आपण आता थांबलो, ज्यामध्ये काय होतंय, आपल्या पोटाचं पण घर्षण आपल्याला जाणवतंय, त्यामुळे आपल्याला जो ऍसिडिटीचा होणारा त्रास असेल किंवा पचन जे आहे ते आपलं इझिली व्हायला आपल्याला मदत होते. त्यानंतर काय करायचं, दोन्ही हात घ्यायचे आणि आपण पायाच्या बोटांना टच करायचा प्रयत्न करायचा. पुन्हा सरळ व्हायचं, पुन्हा हातांनी पायांना टच करायचं. सोपा प्रकार आहे, दहा वेळेस आपण करणार आहोत. करूयात बरोबरीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स करायचं, संथ श्वसन करून घ्या. पुढील व्यायाम प्रकारात डावा पाय जो आहे तो गुडघ्यामध्ये दुमडून घ्यायचा, उजव्या पायाच्या मांडीला लावायचा आणि दोन्ही हातांनी पायांना पकडून धरायचं. जितकं शक्य आहे तितकं आपण पुढे वाकण्याचा प्रयत्न करा. आपण हात कोपरामध्ये सरळ ठेवायचे आणि थोडं थोडं पुढे वाकायचं. टाच ढकलायची, बोट शरीराच्या दिशेने खेचायची.
थोडं थोडं वेळ जे तो आपल्याला वाढवायचा आहे यामध्ये. म्हणजे सुरुवातीला तुम्ही पाच सेकंद होल्ड करू शकाल, नंतर दहा सेकंद. ही होल्डिंगची प्रोसिजर आहे ती आपल्याला हळूहळू वाढवायची. बघा यामध्ये आपल्या कमरेवरती ना छान असा ताण येतोय, त्यामुळे कंबर दुखी कमी होण्यासाठी या आसन आपल्याला मदत करते. तसंच आपल्याला यायचंय आता विरुद्ध दिशेने. दुसरा पाय घ्यायचा, गुडघ्यात सरळ करून घ्यायचा, उजवा पाय घेणार, डाव्या पायाच्या मांडीला लावून घेणार. पुन्हा इथे यायचं, होल्ड करायचं, थांबून राहायचं, श्वासाकडे लक्ष द्यायचं, शरीराकडे आपण लक्ष राहू द्यायचं. संत श्वसन करा, श्वास घेणार, सोडून देणार. पण हे करताना आपली माझी पाठ बघा कुठे रोल झालेली नाहीये, मान पाठ कंबर सरळ आहे आणि मग मी पुढे स्वतःला पुश करते. संत श्वसन करतोय, हळूहळू रिलॅक्स करून घ्या. त्यानंतर दोन्ही पाय जे ते आपण पुढे घेतले, पायांची हालचाल करून घ्यायची. दोन्ही पाय उजवीकडे डावीकडे पूर्ण घेऊन जायचे, उजवीकडे डावीकडे करा. हळूहळू आता आपण स्वतःला रिलॅक्स करून घ्यायचंय. आज आपण असे काही आसने बघितले जे तुम्हाला कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल आणि ऍसिडिटी पासून लांब ठेवतील. या आसनांचा सराव तुम्ही जर रोज सकाळी आणि संध्याकाळी करायला सुरुवात केली तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरामधली लवचिकता हळूहळू वाढायला लागली. त्याचबरोबर तुम्हाला खाली बसताना उठताना जो होणारा त्रास आहे तो सुद्धा कमी होतोय. तुम्ही जर माझा पचन चांगल्या प्रकारे कसं व्हावं त्यासाठीच्या कोणत्या सवयी आपण ऍड केल्या पाहिजे तो व्हिडिओ आत्ताच बघा आणि त्या व्हिडिओनुसार तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्ही जर कराल हे व्यायाम प्रकार आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सवयी दोघांना जर तुम्ही ऍड कराल तर तुम्हाला नक्की जाणवेल की तुमचं पूर्ण शरीर जे आहे ते तंदुरुस्त व्हायला हळूहळू मदत होते. कारण एकदा गट हेल्थ जर तुमची इम्प्रूव्ह झाली आणि तुम्ही छान असे व्यायाम प्रकार करायला लागाल तर नक्कीच तुम्ही हेल्दी राहू शकाल. चला तर मग आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन छान असा टॉपिक घेऊन. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.